मिरजेत आता आधुनिक यंत्राद्वारे हृदयविकाराच्या रुग्णावर उपचार सुरू. डॉक्टर रियाज मुजावर यांच्या माध्यमातून तीन अत्याधुनिक इको मशीन एकाच छताखाली. मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी गरीब आणि गरजू रुग्णांच्यासाठी आधुनिक यंत्राद्वारे उपचार पद्धती सुरू केली आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात लोकांना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. तरुण मुलांच्यात हृदयविकाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे हृदयविकाराचे निदान अचूक आणि तातडीने व्हावे यासाठी आधुनिक पद्धतीची एपिक सेवन सी ही नवीन इको मशीन आता आर्यन हार्ट केअर या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. या मशीनच्या माध्यमातून लहान मुले आणि शरीराने जाड असणाऱ्या नागरिकांच्यामधील हृदयविकार निदान करण्यासाठी उपयोग होणार आहे. डॉक्टर रियाज मुजावर यांनी आतापर्यंत हजारो गरीब रुग्णांच्यावर गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रिया करून त्याचे प्राण वाचवले आहेत. त्यामुळे आता आर्यन हार्ट केअरमध्ये तीन अत्याधुनिक इको मशीन एकाच छताखाली झालेले आहेत. त्यामुळे त्याचा फायदा गरीब आणि गरजू रुग्णांना होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शबाना रियाज मुजावर, सहसंचालक, आर्यन हार्ट केअर, मिरज. सर्वप्रथम नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. या नवीन वर्षाच्या निमित्ताने आर्यन हार्ट केअर मिरज येथे आम्ही इकोकार्डिओग्राफी फिलिप्स एपिक सेवन या नावाची अत्यंत मॉडर्न टेक्नॉलॉजीयुक्त अशी इको मशीनचे उद्घाटन केलेले आहे. या मशीनद्वारे हृदयरोगाचे निदान अगदी कमी वेळेत आणि अचूकपणे साधता येईल. आर्यन हार्ट केअरमध्ये या इको मशीनच्या सोबत जीई विविड एस सिक्स आणि फिलिप्स इन्फिनिटी हे सुद्धा मशीन्स अवेलेबल आहेत. या तिन्ही आधुनिक इकोकार्डिओग्राफी मशीन्सच्या आधारे आम्ही नवजात शिशूपासून ते वयोवृद्ध रुग्णांपर्यंतचे हृदयविकारचे आजार अगदी अचूकपणे निदान करू शकतो. आर्यन हार्ट केअरमध्ये स्ट्रेस इकोकार्डिओग्राफी, टी एम टी म्हणजे treadmill test, A B P M म्हणजे ऑटोमॅटेड ब्लड प्रेशर मॉनिटरिंग आणि होल्टर मॉनिटरिंग या सुवि सुविधा सुद्धा अवेलेबल आहेत. या नवीन वर्षात पदार्पण करताना आम्ही रुग्णसेवेसाठी तत्पर आहोत, ही ही बाब सांगताना मला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.